शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा नंबर 1 टिप्स मध्ये तुमचं स्वागत करत असताना दुधी भोपळ्यामध्ये जास्तीत जास्त कळी पिवळी पडू न देता आपल्याला रोज एकरामध्ये 100 कॅरेट कसे मिळवता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना या वातावरणामध्ये दुधी भोपळा किंवा वेलवर्गीय पिकामध्ये कळी पिवळी पडण्याची अडचण येते, कळ्यांची संख्या कमी मिळते, प्लॉट पूर्ण ट्रेसमध्ये गेल्यासारखे वाटत आहे. अशा वेळेस कोणत्या नंबर 1 टिप्स वापरून आपण भरघोस उत्पादन त्या ठिकाणी आपण मिळवू शकतो, संदर्भात आपण नीट लक्षात घ्या. संदर्भ काय आहे आणि नंबर 1 टिप्स काय आहे या सगळ्या गोष्टी लक्षात घेत असताना दुधी भोपळ्यामध्ये आजचा जर आपण विचार केला की सातत्याने येणारा दव बादल आणि येणारा दुपारून अवकाळी पाऊस यामध्ये आपल्याला चांगल्या जास्तीत जास्त कळ्यांची संख्या मिळून ती कळी पिवळी पडू न देता भरघोस उत्पादन आपल्याला कसं घेता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
सचिन रामनाथ चौधरी, तळेगाव दिंडोरी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
9763329495.
दादा एकच प्रश्न विचारतो, तुम्ही मिरचीचा प्लॉट आमच्याकडे रजिस्टर केला, टोमॅटोचा आहे, दुधी भोपळ्यामध्ये तुम्ही मला एक प्रश्न विचारला होता की सर प्लॉट पूर्ण ट्रेसमध्ये आहे, प्लॉट कसा चांगला होईल याच्यासाठी एक मार्गदर्शन करा, आणि मी तुम्हाला ते दिलं.
हो. हो. हं.
दुधी भोपळ्याचा प्लॉट आपला रजिस्टर नाहीये, मिरचीचा टोमॅटोचा आहे.
दिलं. नाही आहे, नाही आहे. हां. हो.
मिरचीमध्ये चांगलं उत्पादन घेतलं तुम्ही, उन्हाळी मिरचीमध्ये टोमॅटोमध्ये चांगलं उत्पादन घेताय, पण तोच अनुभव घेऊन तुम्ही जो प्रश्न विचारला आणि तुम्हाला जे उत्तर दिलं त्याबद्दल तुमचा काय अनुभव आहे,
हो. तुम्हाला प्रश्न केला पण तुम्ही मला म्हणजे एकच अल्फट सॉरी फोर स्ट्रोक आणि कम्फर्ट सोल्युशन ते सांगितलं होतं. ते दोन डोस दिले मी. त्यानंतर म्हणजे प्लॉटमध्ये एकदम पूर्ण चेंजेस झाले.
काय चेंजेस झाले नेमके?
झाड पूर्ण ट्रेसमध्ये होतं, फुटं नव्हतं, ग्रीनरी नव्हती, कळी पण यायची पण एकदम कुजून जायची, म्हणजे कळीमध्ये असं ग्रीप पण दिसतच नव्हतं अजिबात.
कुजून जाईल. मी एक डोस सांगितलं, तुम्ही 2 डोस दिले,
हो, दोन डोस 8-8 दिवसाच्या अंतराने देऊन टाकले मी.
म्हणजे Doctor Kisan एक डोस सांगताय, शेतकरी 2 देतोय. याच्या पाठीमागचं कारण नीट जाणून घ्या. 2 डोस द्यायचं कारण काय?
पहिल्या डोसमध्ये मला चांगला रिझल्ट आला आणि मी एक 5-6 झाडांची नळी ना ती मुडपून ठेवली होती.
अरे वा,
ते झाडं अजून आहेत, तुम्ही दाखवू शकता तुम्हाला, म्हणजे डायरेक्ट पायरीच पडली होती अशी डायरेक्ट.
खरंच शेतकरी मित्रांनो, याला म्हणतात शेतकरी. आणि मी बऱ्याचशा वेळा सांगतो की तुम्ही कंट्रोल लाईन सोडा, 4-5 झाडांना मी सांगितलेलं औषध वापरू नका. जसं त्यांनी केलं, 5-6 झाडांना तुम्ही गडी मारून ठेवली तिथं, आणि बाकीच्या झाडांमध्ये खूप फरक पडला,
हो, केलं मी. 5-6 नळी गडी मारून ठेवली. हो, खूप फरक पडला. म्हणजे आहे ते झाडं आहे तसेच आहे अजून.
तसेच राहिले.
हो.
असं नका करू, आता त्यांना द्या, <laughs> कारण त्याच्यापासून पण आपल्याला 2-5 कॅरेट माल मिळणार आहे, मार्केट चांगलं आहे.
नाही
मित्रांनो, कळी पिवळी पडत असेल या येणाऱ्या पावसामध्ये कोणत्या बुरशीनाशकांच्या फवारण्या आपण केल्या पाहिजे? त्या ठिकाणी अन्नद्रव्य व्यवस्थापन त्यांनी सांगितलं, डोळ्याला रिझल्ट दिसला, नळी मुडपून ठेवली, 5-6 झाडं आजही तशी आहेत ते सांगताय. तिथपर्यंत जाण्याचं म्हणजे तिथं आता गेलो असतो, पण मग खाली तुम्ही बघत असाल की किती चिखल आहे, सगळ्या गोष्टी आहे, नाही तर तिथं जाऊन तुम्हाला दाखवलं असतं. पण शेतकरी कधी शेतकऱ्याशी खोटं बोलत नाही.
नाही.
ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. त्यांना मी एक डोस सांगितला, त्यांनी 2 डोस दिले. 2 डोस देण्यापाठीमागचं कारणही त्यांनी सांगितलं, मला चांगला रिझल्ट आला, प्लॉट पूर्ण ट्रेसमध्ये होता, तो चांगला झाला म्हणून मी परत एक ॲप्लिकेशन दिलं. आणि आज मला वाटतं आज तुमच्या किती जाळ्या आज?
75
75 जाळ्या आज. किती क्षेत्र आहे?
हे 1.75 एकर.
1.75 एकर आहे. इथं 175 कॅरेटचा तोडा आपल्याला पुढच्या 10 दिवसात काढायचा आहे.
हो मग नक्कीच करायचं.
काढायचा आहे का नाही?
हो मग करायचं.
मग त्याच्यासाठी शेतकरी बांधवांनो 1.75 एकरमध्ये 175 कॅरेट म्हणजे 1 एकरमध्ये 100 कॅरेट दिवसाआड आपण कसे काढू शकतो, त्या संदर्भामध्ये पहिला बुरशीनाशकचा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. मॅग्नीज घ्यायचा आहे 100 ग्रॅम, मेरिऑन 80 मिली आणि टचअप 500 ग्रॅम. अशा पद्धतीत या पानाओल्या असताना हा जर स्प्रे सकाळच्या वेळेस गेला, त्यानंतर 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून द्यायचं आहे. एकरी 1 लिटर, एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 5 किलो 0 60 20 500 gram boron. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. जर सूर्यप्रकाश मिळतोय तर स्प्रे घ्यायचा आहे ओरिंडिस अल्ट्रा 140 मिली, सिमोडिस 200 मिली. जर सूर्यप्रकाश मिळतोय तर ओरिंडिस अल्ट्रा 140 मिली आणि सिमोडिस 200 मिली. ढगाळ हवामान आहे, पाऊस येतोय, दुपारून पाऊस येतोय, पण सकाळी दव बादल फिटल्यानंतर 9-10 पासून 3 वाजेपर्यंत सूर्यप्रकाश मिळतोय तर ओरिंडिस अल्ट्रा सिमोडिसचा स्प्रे घ्या. जर सातत्याने पूर्ण दिवस ढगाळ हवामान आहे, पाऊस येत नाही, ढगाळ हवामान आहे, अशा वेळेस तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. नीट लक्षात घ्या, ती फवारणी काय करायची, तिथं तुम्हाला घ्यायचंय स्कोर 100 मिली, कवच 200 ग्रॅम आणि ॲक्ट्रा 100 ग्रॅम. जेणेकरून हे जे फळं आहे याची लांबी चांगली मिळत असताना याच्यावर कुठलाही डाग येऊ द्यायचा नाही. आणि दिवसाआड 1.75 एकरमध्ये 175 कॅरेटचा चौधरी साहेबांचा तोडा पुढच्या 10 दिवसामध्ये होत असताना परत एकदा या ठिकाणी येऊन, आणि फक्त तुम्ही एक आठवण ठेवायची, तोडा केल्यानंतर मला लवकर बोलवायचं इथं, नाही तर मार्केटला गाडी गेल्यावर मला बोलू नका.
हो. नाही नाही, खुडल्यावर तुम्हाला लगेच फोन करतो. हो.
आज 75 कॅरेट काढले, परवा 100 काढाल, त्याच्यानंतर 4 दिवसांनी 150 काढाल, त्याच्यानंतर 4 दिवसांनी 175 कॅरेट काढाल. त्याच्या आदल्या दिवशी मला फोन करायचा की सर दुपारून आम्ही तोडायला सुरुवात केली, 100-150 कॅरेट तोडले, सकाळी अजून तोडायचे बाकी आहे, मार्केटला गाडी जाणार आहे, तुम्ही लवकर या. आणि मी 100% येऊन इतर शेतकऱ्यांना देखील सांगाल की नंबर 1 टिपचा फायदा काय होतो. पुढचं ॲप्लिकेशन तुम्हाला द्यायचं आहे, नीट लक्षात घ्या. ज्या वेळेस एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 5 किलो 0 60 20 500 gram boron देताय, त्यानंतर 6 दिवसांनी तुम्हाला घ्यायचंय 20 ग्रॅम GA gibberellic acid, 20 gram GA, 10 litre दूध आणि 5 लिटर फोस्ट्रोक. हे आगळं वेगळं दुधी भोपळ्यासाठी उत्पादन वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचं ॲप्लिकेशन आहे. 20 ग्रॅम GA, एकरी 20 ग्रॅम GA जमिनीतून द्यायचं आहे, 10 लिटर दूध आणि 5 लिटर फोर स्ट्रोक सोबत. कुठलंही अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी घ्यायचं नाही, ना 15-30-15, ना 13-40-13, ना 11-44-11, ना कम्फर्ट सोल्युशन, ना 10-40-40, 10-40-40, ना 10-0-60-20, ना 12-61, ना मॅग्नेशियम सल्फेट. कुठलंही अन्नद्रव्य व्यवस्थापन न घेता एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 0 60 20 बोरान दिल्यानंतर 6व्या दिवशी 20 ग्रॅम GA, 5 litre four stroke, 10 litre देशी गावरान गाईचं दूध. नाही मिळालं तर 5 लिटर आपण जे यंत्र आहे जे दूध देतं जर्सी गाय ज्याला आपण म्हणतो ते 5 लिटर घ्या आणि गावरान गाईचं 5 लिटर असं एकत्र करून 10 लिटर दूध घ्या. ते नाही मिळालं तर 2 किलो तुम्ही त्या ठिकाणी दही, त्या दह्याचं 5-6 लिटर ताक करून घ्या. त्या ताकासोबत 5 लिटर फोर स्ट्रोक आणि 20 ग्रॅम GA हे जमिनीतून 6व्या दिवशी द्यायचं आहे.
द्यायचं.
आणि ज्या वेळेस ओरेंडिस अल्ट्रा सिमोडिस देत आहे आणि तिथं पाऊस जर असेल तर तिथं तुम्ही फवारणी करताय स्कोर कवच ॲक्ट्रा. त्याच्यानंतर 3-4 दिवसानंतर वरतून फवारणी करायची प्लॅटिनम. प्लॅटिनम 200 लिटरला 1 लिटर, 200 लिटरला 1 लिटर, 13-40-13 हे 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम आणि रोको 200 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. या नंबर 1 टिप्स खूप महत्त्वाच्या आहे. 1.75 एकरात 175 कॅरेटचा तोडा जर तुम्हाला करायचा असेल आणि प्लॉट सुरू झाला आहे, 60, 70, 80 जाळी निघते, पुढच्या 10 दिवसात 175 कॅरेट तुम्हाला मिळवायचे असतील तर अशा पद्धतीने फवारण्या आणि नियोजन, आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट खराब पानं काढणं, तिसऱ्या चौथ्या पानावर शेंडा मारणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. नाहीतर फक्त खतं सोडाल आणि बाकीचे कामं करणार नाही तर ते होणार नाही, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. आणि व्हिडिओचा शेवट करताना परत एकदा चौधरी साहेब तुमच्याकडे येतो. तुम्हाला विश्वास वाटतो की पुढच्या 10 दिवसामध्ये 175 कॅरेट निघतील?
हो मग नक्कीच नक्कीच ना.
नक्की ना?
तुमचं मार्गदर्शन असलं 100% निघणार.
तुम्हाला मार्गदर्शन तुम्ही घेतायत, 100% देणारच आहे, पण ते घेतल्यानंतर खरंच तुम्हाला विश्वास वाटतो का?
हो मग आमचा विश्वासच आहे.
नक्की नक्कीच मला यायचंय बरं का,
हो मग तुम्हाला बोलावणारच सर.
175 तर पिकअप भरताना व्हिडिओ घ्यायचा आहे. आणि हे खोटं नाटं नाही, आज 1 लाखाच्या पुढं सबस्क्रायबर आहे.
हो.
शेतकरी अतोनात संपूर्ण महाराष्ट्रामधून प्रेम करताय. त्या शेतकऱ्यांना खरं काय, दूध का दूध पाणी का पाणी हे आपल्याला दाखवायचं आहे. त्यासाठी तुम्हाला काम करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आणि जो शेतकरी काम करतो प्रामाणिकपणे, Doctor Kisanचं वेळापत्रक राबवतो, फॉलो करतो, त्याला रिझल्ट आल्याशिवाय राहत नाही. हाच व्हिडिओचा निष्कर्ष होता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.